आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठ्ठलाचे आजपासून 24 तास दर्शन सुरू करण्यात आलंय. विठ्ठलाचा शेजघरातील पलंग काढून विठ्ठलाच्या पाठीमागे मऊ मुलायम रेशमी लोट देण्यात आलाय. या काळात देवाचे नवरात्र बसवण्यात आले. यानंतर विठ्ठलाचे सर्व रोजोपचार बंद, 24 तास दर्शनाला सुरू करण्यात आलंय.
श्री विठ्ठल रुक्मिणीचे नित्योपचार आजपासून बंद होणार आहेत, कारण की आजपासून देवाचं नवरात्र चालू होतं आहे आणि 24 तास दर्शन त्यामुळे भाविकांना घेता येणार आहे. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि इतर सदस्य यांच्याकडून आज विठ्ठलाला हा जो तुम्ही पाहू शकता की लाल रंगाचा तक्क्या आहे तो थोडासा विश्रांतीसाठी लावण्यात आलेला आहे, जेणेकरून 24 तास दर्शन चालू राहणार आहे आणि येणारे जे लाखो भाविक आहेत त्यांना हे दर्शन घेता येणार आहे. नित्योपचार बंद असले तरी पहाटची पूजा आणि संध्याकाळचं लिंबू पाणी नैवेद्य हे उपचार चालू असणार आहेत. प्रक्षाळ पूजेपर्यंत 24 तास दर्शन चालू होणार आहे. 26 तारखेला प्रक्षाळ पूजा असणार आहे, त्याच्यानंतरच हे नित्योपचार पूर्ववत होणार आहेत. 24 तास दर्शन त्यामुळे येणाऱ्या भाविकांना घेता येणार आहे. त्यामुळे भाविकांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे आणि विठ्ठलाची हे जे दर्शन आहे ते असंच निरंतर चालू राहणार आहे.